नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? मजेत ना?
मजेत.
मजेतच राहा. भाग्यश्री ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. Welcome. <laughs> आरू आत्ता झाली आहे स्कूलमधनं. हे बघा, इथे बॅग आहे अजून. आणि आल्या आल्या आमची एक फ्रेंड आहे ना, खूप छान नाश्ता बनवतात, म्हणजे त्यांचं साईड बिझनेस आहे जेवणाचं. तर आम्ही आज त्यांच्याकडनं मस्तपैकी इडली मागवली आहे ना गारू. तर आम्ही इडली खातोय. या तुम्ही पण इडली खायला. आणि तुम्हाला कसं वाटलं आमचा व्हिडिओ दहीहंडीचा? मस्त ना? अरे बापरे, आम्ही दहीहंडी बघायला गेलो आणि लाईटच गेली, लोड शेडिंगची दहीहंडी. आणि मग कशी फोडली का हंडी?
भरून
बिना लाईटीमध्ये हंडी फोडली
तर लाईट
आणि 3 हंड्या फुटल्या आमच्या इथे, आहे ना ग? एक
आणि आमच्या स्कूलमध्ये लाईट गेली.
आमच्या स्कूलमध्ये पण लाईट गेली. एक लहान मुलांची होती, दुसरी मुलींची होती आणि तिसरी मोठ्या मुलांची होती. तर लहान मुलांची <laughs> हंडीमध्ये तुला माहिती आहे आरू, हंडी कशी फुटली? हंडी फोडता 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 हंडी तर नाही फुटली, पण काय फुटला? नारळ फुटून गेला. <laughs> हा, शेवटी कशाने हंडी फोडली आरू त्यांनी? छाता. <laughs> मुलांनी छात्याने फोडली, मुलींची फुटली हंडी नंतर मारून मारून मारून, आहे ना अशी दहीहंडी. आम्ही शूट करायला गेलो, लाईटच नाही आणि इतकी गर्दी, नशीब पाऊस नव्हता. पण फायनली एक जण कसं अटकलेलं ग? हा, तो बिचारा हंडी फोडणार सगळं, पण तो नारळ आतून बाहेर निघत नव्हता, त्याच्यामुळे तो अटकून बसला आणि ती फुटलीच नाही. मग दुसऱ्या टीमने ट्रिक लावून हंडी फोडली, पण मस्त हंडी फोडले. रात्री 9:30 9:45ला आमची इथं हंडी फुटली मोठ्यांची, है ना?
आणि दोन अटकलं दादा, एक दोन दोन अटकलं दादा.
<coughs> खूप मज्जा आली. दोन दादा अटकले. पहिला दादा अटकला, त्याच्याकडनं फुटली नाही. दुसरा दादा अटकला, त्यांनी फोडली नक्की, आहे ना हंडी. तर आमचा व्हिडिओ नक्की आधीचा, याच्या आधीचा बघा, इतका छान आहे.
त्याच्या हातामध्ये
आणि
त्याच्या दादाच्या हातामध्ये काहीतरी लावलं होतं.
त्या हाताला त्यांनी कडा लावला आणि मग त्या कड्याने अशी फोडली. म्हणजे ती एक तर हंड्या भरपूर मजबूत होत्या है ना ग. मजा आली. तो व्हिडिओ नक्की तुम्ही बघा. आणि आज आहे, आज काय, आज आहे बुधवार, श्रावणी बुधवार झाला. आता श्रावण संपणार थोड्या दिवसात, पण आमच्या घरी गणपती बाप्पा येणार. ये आम्ही अजून गणपतीची बाप्पाची मूर्ती अजून हे नाही केली ना ग, बुक नाही केली. आता आम्ही जाणार सॅटर्डे संडेमध्ये. आणि आम्ही काय काय सॅटर्डे संडे आमचा फुल पॅक आहे. आणि आमच्या आता पप्पांचा बर्थडे पण येतोय. कधी येतो ग?
3 सप्टेंबर है ना, आरूच्या पप्पांचा बर्थडे 3 सप्टेंबर. 3 सप्टेंबरला काहीतरी स्पेशल करूया आपण.
पावभाजी खायला जाणार.
पावभाजी खायला आधीच ठरलेलं आहे तुझं. तर या सगळ्यांनी मस्त इडली खायला, खूप छान टेस्टी इडली आहे.
हे का?
हे घ्या, हे आरू देते. जे माझे म्हणजे मला ओळखतात, जे कॉलनीमधले आहेत त्यांना सांगते, ही बाताडे ताई बनवतात, त्यांचे खानवळ त्यांचं जेवणाचं आहे, त्याच्यामधली इडली खूप टेस्टी आहे आणि 50च्या 4 इडल्या आहेत, इतक्या सुंदर आहेत. जर तुम्हाला हवे असेल तर मागवा, रिअली खूप छान आहे. सांबार वगैरे हे बघा, असा टिफिन देतात त्या. आपल्याला काय छान असं भेटल्याशी मतलब. आणि इतकं सुंदर इडली भेटली. Thank you. कोण ग? तनूची मम्मी, त्यांची मोठी मुलगी तनू, त्यांची मम्मी. Thank you. मस्त इडली आहे. नेक्स्ट टाइम परत मागवणार. तर चला आम्ही आता इडली खातो मस्त मस्त, नंतर तुमच्याशी बोलतो. नाही बोलता बोलता माझी इडली ही बघा. कोण घेताय बघा, केसाला पण इडली. चला इडली खातो आणि त्याच्यानंतर बघूया आरू आज काय अभ्यास करतो, आरूचा होमवर्क. पहिले मला इडली. गुड इव्हनिंग सगळ्यांना. आज आमच्याकडे बघा लाईटच नाहीये. किती दिवस झाले आमची लाईट जाते ना गारू, पावसामुळे. पाऊस खूप आहे आमच्याकडे. बघायचं हे बघा, पाऊसच पाऊस, एवढा सारा पाऊस, त्यात लाईट नाही.
पाव.
आरू काय खाते?
पाव.
पाव बन पाव. और पाव खाते, चाय पाव,
वन पाव.
मस्का पाव.
<laughs> पाय पाव.
एवढं कंटाळा आलाय ना लाईट नाही तर. काल आमच्याकडे दहीहंडीला पण लाईट नव्हते ना ग, बिना दही लाईटीची दहीहंडी झाली.
<laughs>
हे बघ आमची झाडं कमी झाली आता. स्पॅरो बघा इथे कुठे आवाज येतो.
Two, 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 two.
बारिश. आरूच्या चेहऱ्यावरतीच बसते. <laughs> हे बघा आमची झाडं बघा, तुळस, शम्मीचं झाड, कुबेरचं झाड, अजून कसलं कसलं झाड आहे.
नारळाचं झाड.
नाही बघा हा जोरदार पाव.
हो.
हे बघा पावसाने तर वैताग आणलाय.
पावसाने बेकार आलाय, डोकं खराब झालं.
त्यात लाईट पण नाही.
डोकी पण.
काय करणार मग, आम्ही असंच गॅलरीत बसलो. घरात बघा लाईटच नाही, अंधार अंधार. आज चार्जिंगची लाईट आत्ता लावली तर जेवण बनवताना काय करणार ना बाबा?
किचन लाईट चालू आहे.
हा बघा आरूचा रेनकोट. कोणता रेनकोट आहे?
Mickey Mouse.
Minnie, Tom and Jerry.
Tom and Jerry, Mickey Mouse.
Tom and जेरीचा.
आणि टॉम अँड जेरीचा आणि मिक्की माऊसचा.
मिक्की माऊसचा. आता तेवढा उजेड आहे, ब्राईटनेस आहे, त्याचा आम्ही शूट करणार नंतर माहिती नाही.
हे बघ, पाऊस कसा येतो माहिती? आपला का ते वरती ना काळं असतं ना, ते घर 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 ते घर घर असतं ना काळं काळं, म्हणून तर पाऊस येतो.
जेव्हा ढग काळे होतात तेव्हा पाऊस येतो. ढग सफेद असेल तर पाऊस नाही येत, असं आरूचं म्हणणं आहे.
पाहायला तर पाऊस काय येतोय.
<coughs> चला तर बघूया लाईट कधी येते आणि का येते.
Bye bye.
Bye. आता आरू अभ्यास करणार थोड्या वेळाने लाईट आल्यावर.